तर इथं सुद्धा सफरचंदाचं झाड आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही हळद लावली मधल्या बाजूला.
हा, हळद लावली, हळद लावली.
हे हळद आता थोडीच आहे, पण खाण्यापुरती लावली का आपण घरी?
खाण्यापुरती, खाण्यापुरती, आपल्या घरच्या खाण्यापुरती.
बरं मित्रांनो, तरी विकत बाहेरचं काय आणायचंच नाही आणि दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही, असं संतोष दादाचा उपक्रम आहे. तर जी काय असते आपल्या शेतामध्येच बनवायचं आणि आपणच ते तयार करायचं. हे इकडं केशर आंबा आहेत, तेव्हा इकडं हे पूर्ण केशर आंबा.
हे केशर आंबा इकडे लावलेला पूर्ण.
हे झाडं किती आहेत संतोष दादा?
हे झाड 30 झाड आहेत केशर आंबे, 30 लावले ते आता सफरचंद बागामध्ये, बागेमध्ये लावले ते काय सफरचंद.
30. बर, 30 ह्या बागेमध्येच लावले ती. हा, ही सफरचंदाची बाग मित्रांनो. ही सफरचंदाचं झाड तुम्ही काश्मीरला जाऊन बघितलं असेल तर तुम्ही आज प्रत्यक्ष बघू शकता. खेडगावामधले आपले संतोष लोमटे हे शेतकरी जिल्हा परिषद शाळेच्या अलीकड ह्यांचं फार्म हाऊस आणि घर आहे.
जिल्हा परिषद शाळा
तर ह्यांनी असं 150 झाडाचा उपक्रम राबविलेला आहे, सफरचंदाचं झाड. तर संतोष दादा, ह्याच्यामध्ये तुम्ही हळद आणि केशर आंबा पण लावलेला आहे.
लावलेला आहे.
आता हे मधलं रान तेवढं तुमचं रिकामं राहील इकडे इकडं.
हा, रिकामं रान.
होय,
हे सीताफळाची झाडं अशी लावलेली.
सीताफळ. हा, हे सीताफळ.
हां, सीताफळ Golden, golden मोठं सीताफळ आहे ते.
हे गोल्डन आहे का? बर, गोल्डन सीताफळ असं मोठं येतं ते. बरं बरं, हे गोल्डन सीताफळ. हे बघा सफरचंद. ठीक आहे सर, तिकडे एक दाखवा सफरचंदाचं फुल कसं असतंय बघा, बघू द्या.
हा, हो, काही फुल सफरचंदाचं फुल
हे बघा, आता हे तुम्हाला सफरचंदाचं फुल आहे. हे सफरचंदाचं फुल हे हिथूनच आता ह्याला कळ्या लागणार आणि हिथून तुमचं ते चालू होणार.
काय लागणार.
बरं बरं, आता ह्याला छाटणी करणार नाही तुम्ही आता?
आता वातावरणात फरक पडल्यामुळे आता फुल चालू होणार.
शक्य आता फळच घ्यायचं डायरेक्ट आता.
आता कशाला फळ घ्यायचं नाही का, फळ घ्यायचं आता.
बरं बरं,
इकडे पुढं ते सुपारी झाड आहे, ते सुपारी झाड आहे ती पुढे.
सुपारी. बरं बरं,
नारळ चौफेर कडाने लावलाय,
बघा हे सगळं तुम्हाला कडे दिसतोय तो घास आहे आणि हे चारही बाजूनं, या बागेच्या चारही बाजूनं हे नारळ आहे.
घास आहे, नारळ आहे चौकून.
मित्रांनो, तुम्हाला आज नारळ लहान दिसतील, पण भविष्यामध्ये इथं एक नारळाची बाग तुम्हाला दिसणार पूर्णपणे, असं समुद्रकिनारी गेल्यासारखं.
हा,
अधिक नारळाचं उत्पादन बी होणार, सफरचंदाचं होणार, केशर आंब्याचं होणार. हे जनावरांसाठी गंज आहे, गंजीचा कडबा. हे सध्या पावसामुळे थोडंसं व्यवस्थित, हे जुनं असेल गेल्या वर्षीचं असेल, बरोबर आहे का?
जुना आहे.
तर हे जनावरांसाठी, यांच्याकडे जनावर पण आहेत, वाळणी वैरण म्हणून यांनी हे तिथं लावून ठेवलेलं आहे.
अननस आहे,
बर, हां, ते अननस बघायचं आपल्याला. ही कसं झाड आहे सुपारीचं का?
सुपारी,
हे मित्रांनो सुपारीचं झाड आहे, सुपारीचं झाड. तर हे सुपारी जे आपण खातो बाहेर मार्केटमध्ये आज 7 रुपयाला एक सुपारी आहे, तर ते सुपारीचं सुद्धा झाड संतोष दादांनी लावलेलं आहे. इथं जांभळ आहे, ते पलीकडे तुम्ही गेटकडे बघू शकता जांभळ आहे.
जांभळीचं झाड आहे,
ते मोठं काय चक्कू आहेत का काय ते पलीकडं?
फणस, फणस.
फणस, फणसाचं सुद्धा आहे बघा, ते झाड तुम्हाला दिसतं असेल, फणसाचं आहे. केशर आंबा तिकडे मोठी झाड आहे, ती इकडे लहान झाड आहे ते.
यानंतर इकडं अननसाचं तुम्हाला दाखवतोय झाड. अननस कसं असतं, कसं येतं हे बी तुम्ही बघा प्रत्यक्ष शेतामध्ये आपल्या कसं उगवलं जातं. हे अननस, हे बघा, हे अननस असं आहे. ते आलंय वाटतंय काढायला, ते म्हणजे मुडपलंय ते जरा आहे का नाही.
नाही.
हे अननसाचं असं केक ताडीसारखंच असतंय, पण बघा हे असं अशा पद्धतीचं अननस होतं.
अननस आहे.
म्हणजे घरी खाण्यासाठी ह्यांनी सर्वच उपकरण राबविलेले आहेत टोटल. माळवं टाळवं बी सगळं ह्याच्यामध्ये करता तुम्ही
माळवटाळो खाली शेतामध्ये गवार पेंटरी
शेतामध्ये माळवं. हे ही टोटल झाडं का ह्याच्यात हे मोठी झालेली केशर सगळा.
हे सगळं केसर आंबा, हापूस केसर सगळा आंबा.
हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हापूस आणि केशर, हापूस आणि केशर हे झाडं यांनी लावलेली आहेत तिथं. जनावरांसाठी सावली पण झाली आणला इथं आणि स्वतः पीक पण घेता येतंय. हे चक्कूचं झाड मित्रांनो बघू शकता, थोडंसं काहीतरी हाय लागली वाटतं ह्याला इथं आहे ना त्या पट्ट्याला.
हाय लागली.
तर हे इथं काहीतरी जाळलं असेल त्याच्यामुळे हाय लागली. पण ह्याला आता माल धरणा चालू झालेली आहे.
हां,
तिथं माल बघू शकता तुम्ही, सगळं वर आहे ते मालाचं आहे. जरा इकडून दाखवा फिरवायला.
आणि इथं हे हे एक आपलं कोंबड्यासाठी केलंय खुरवडा, देवी मंदिर आहे इथं.
बरं, तर आता बरं या इकडं तुम्हाला ते मंदिर एक दाखवू. शेतामध्ये संतोष दादांनी मंदिर पण त्यांच्या घरापाशी शेतापाशी मंदिर पण केलेलं आहे.
घ्या दर्शन.
होय, कुठली देवी दादा ही?
महालक्ष्मी कोल्हापूर.
कोल्हापूर महालक्ष्मी. ओम महालक्ष्मी नमो नमः. ओम विष्णुप्रियाय नमो नमः.
बॅकमध्ये अगरबत्ती केली होतो.
शंख चक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्ते.
कापूर देऊ का?
होय, हे रोज नित्य नियमानं पूजा असते घरची तुमच्या.
दररोज नीती म्हणा.
बर. ओम महालक्ष्मी नमो नमः. ओम विष्णुप्रियाय नमो नमः. शंख चक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
जय लक्ष्मी.
जय लक्ष्मी माते की जय. तर मित्रांनो, संतोष दादाच्या निमित्तानं आज कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं इथं ठाणं आहे त्यांच्या घराशेजारी. तर आमचं दर्शन झालं. संतोष दादाचे लाख लाख आभार. तर आता पुढे इकडं काय आपल्याकडे कोंबड्या, कोंबड्याचा कुरवडा.
कोंबड्याचा पुरवठा केला आता.
आता ही जस्ट तुम्ही बघता इकडे पाठीमागं बघा, हे कोंबड्याचा कुरवडा त्यांनी बनवलेला आहे.
आणि गाईचा कोटा, दाराकडाच्या मिशनी,
पुढे जर्श्या गाय आहेत.
STP आहे गाई धुवायला. नवई दाराकडाच्या सिस्टीम आहे.
स्टँड दाखवायचं, दारा करायचं बघायचं.
हे तिकडं दाखवा.
वरी लागेल, वरी लागेल, वरी लागेल. कडबा कुट्टी बघा, दारा काढायचं इकडं.
हे जनावरला ऊस चालू आहे का?
हां,
बरं, हे आपल्या शेतातला आहे.
आपल्या शेतातला, दुसऱ्याच नाही.
ते कुटीमध्ये बुकना करून जातोय.
जा
बरं,
ए, या आले.
हे जनावरांचं शेड. 1 2 3 3 3 3 4 गाय आहेत का?
हो, आता हे दारा काढायचं
बरं, ते धारा दोन काढायचं स्टँड. हे ना तुम्ही धारा काढताय म्हणायचं स्टँड ना, स्टँड.
स्टँड. हां, दारा सध्या आता बंद केले, गाई नाही का म्हणून कमी केले ते गाई.
बरं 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 बरं. म्हणजे जर जास्ती लोड वाढला तर तुम्ही ह्यानं दूध काढता, हातानं वडायची गरज लागत नाही.
त्यांना दूध काढता. हे काय काय कुठं आहे ते काही
हे सगळं हो ते दाखवलं तुम्हाला गेल्या वेळेस बघितलं आपण ते सगळं त्याच्यामध्ये बसून हे चारही कासाला बसवायचं, हे बसवायचं.
चारी कासाला बसवायचं,
आणि इथं काय बटन असेल ते चालू करून हे ॲटोमॅटिक का पायंडलवरती आहे?
ते पाईप बसवायचा.
ॲटोमॅटिकच आहे, मशीनवरतीच आहे, डायरेक्ट मशीनवरती होत आहे.
नाही, ते मशीन आहे की आपली,
म्हणजे त्याला बरं बरं बरं.
जनरेटर आहे, इन्व्हर्टर आहे, सगळे जे सिस्टीम आहे.
हा जनावरांचा गोठा केलेला आहे.
हां,
खाली मॅट सुद्धा हातरलेला आहे. ह्या मॅटचा फायदा काय सांगा बघू जरा.
पाय घसरत नाही जनावराले.
जनावरांचा पाय घसरत नाही तर दुसरी गोष्ट बसायला स्वच्छ बी राहता आणि साफ करायला बी सोपं राहील तुम्हाला.
हां, साफ करायचं सोपं राहते, पाय घसरायचा विषयच नाही इथं.
बरं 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 बरं. ही शेण तुम्हाला कंटिन्यू उचलावं लागत असेल.
हां, उचलतो की टाका उचलतो थोडं. ते पुढं की एक ही असे केले झाले, ते बंदिश केलेलं बघा.
बरं, हे बंदिस्तसाठी केलेलं आहे. पलीकडे त्याचं गेट केलेलं आहे. पूर्णपणे बंदिस्त झालं ह्याच्यामध्ये. हे असं बंदिस्त होत आहे बघा.
याच्यामध्ये बोर फीर सगळं आहे.
हां, ह्याच्यामध्ये असं बोरची सुविधा पण केलेली आहे, बोर पाडलेला आहे की जनावर वाटलं आपल्याला कुठं पाय फिरवायचे तर तुम्ही ह्याच्यामध्ये हे सोडतात नंतर.
पुढं गेट केलेलं आहे, सिंगल फेस मोटर आहे. पुढं सिंगल फेस बी वापरायचे म्हणलं तर पाणी आहे, गेट आहे पुढं केलेलं आहे. काही सुपारी झाड, सुपारी लागले तेव्हा
हे सुपारीचं नारळाचं हे आलं की तुमचं आता काय हे जाण्यासारखं सगळं.
फळ आपलं इथंच खातो सगळं.
बरं, होय, चालू झालं की. इकडे घ्या नारळाचं वर.
ते आमच्या पोराचा मित्र बाबा, ह्यांना घ्या युट्यूबमध्ये थोडं, ह्याला घ्या थोडं कुठे मित्र आहे आमच्या वेदांतचा.
बरं,
वेदांत ये तू बाळा, ये की ये, ये की.
नारळ घ्या.
नारळ वर ये तेव्हा
ते पेरू का?
पेरू तिकडे तेव्हा ते शेवटी झाडाला लागते. आता एक पुढे काढा की मग काय.
बाहेर काढू काय?
थोड्या नाही शेत.
राहू दे, काय शेतकरी माणूस आहे.
आणतो घ्या.
झाड काय सांगा त्यांना, ही झाड
यानंतर
इकडे.
काय
हा हे
माहिती द्या जरा.
सांगा त्यांना.
तात्या राम राम.
राम राम.
जरा आमच्या प्रेक्षकांना थोडीशी माहिती सांगा, हे झाडं कसे कसे लावले, गेल्या वेळेस कसे नंबर केल्या मारून तुम्ही सगळं, तर आता मधी सगळं बघून आलो आम्ही. इकडं अजून ही कशी झाडं आहेत नवीन आहेत ते
ते
तिकडे दाखवा यांच्याकडे.
ती झाड तोची झाड आहे.
शोची झाड आहे,
शोचे झाड आहे ते, डाळिंब पण लावलंय तुम्ही ना?
तो नारळ, आंबा, डाळिंब आहे, पपई
हा, इकडल्या साईडला डाळिंब.
पपई आहे,
आहे, पुन्हा जांब आहे,
बर बर, जांब आहे, म्हणजे पेरू सगळं आहे.
फणस आहे,
रामफळ आहे.
सगळी झाडं तुम्ही लावली त्यांनी ही स्वच्छ खड्डा करून हे जनावरांसाठी आपलं शेणखताचा उकंडा केला माहिती आहे.
हो हो
बरं, बायोगॅस वगैरे तुम्ही केलं नाही तयार मग तुमच्या?
केलं माग आहे की बाई.
बर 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 बर. म्हणजे आता एवढं हाय सगळं शेण तर बायोगॅस तर चांगला, बाहेरची घ्यायची गरज लागत नाही काय.
नाही काय नाही बाहेर काय.
तर तात्यांकडं आणखी दुसरे बदक आहेत, कोंबड्या आहेत, गावरान शेळ्या आहेत, म्हशी आहेत, बदकं तुला बाहेर आता चरायला दिसतील.
होय, ते म्हशी काय यायच्या.
जरा ते बदक दाखवा जरा तिकडे ते माझ्याकडे.
बरोबर. नाही ताकद नाही ते.
हे बघा, हे तात्यांचे बदकं आहेत.
कोणतं तोंड केलं?
हे बदकं, हा हे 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 किती आहेत बदकं तात्या?
सात आहे, सात.
सात आहे ते. ते मनानं घरी येतेत का जातेत का?
सात बघ मध्ये येते ती घरात येते.
बरं, बोलवलं की जाते येते तुमचे ते.
हो हो
हे तयार केले ह्यांना लपकापले ह्याच्यात असते काही वेळेस तिकडे बी असते वाटतं ना.
हो होय.
हा, हे दिवसभर बाहेर. मग जे काय तुम्ही अंडी घेता का काय करता?
बर. आणखी
आपण खातो, खाऊ बी शकतो का अंड्याचे?
खात ना आम्ही घालते इकली नाही ती अजून.
हां, पण लोक घेतात का? हां, मग ह्याची पिल्ली बसवितो का झाले अंडे तर?
पिली बसली तर हो.
बरं, नंबर एक बदक काय कसे एक नंबर बदक आहे तुम्ही ते पण जाऊन जा जरा इकडे पिल्ली.
साहेब ट्रॅक्टरचा घेतात
बरं
4 फुटामध्ये ट्रॅक्टर बसते आपलं 5 फुटामध्ये.
बरं, ठीक आहे. हां, तर हे असे तात्या आणि त्यांचे पुत्र संतोष दादा, तर ह्यांनी केलेला हा उपक्रम आहे. मित्रांनो, करायचंच म्हणलं तर शेतामध्ये काही करता येतं आहे असं एक ह्यांनी सर्व काही इथं दाखवून दिलेलं आहे. तर तुम्ही शेतकरी असाल तर नक्की असे वेगवेगळे प्रयोग आज यांच्याकडं कुठलेही झाड किंवा कुठलं वस्तू नाही असा ह्यांनी भाग ठेवलेला नाही. अगदी सुपारीपासून ते तुमच्या कढीपत्त्यापासून सगळंच आहे, नारळ वगैरे सफरचंद चक्कू सगळं काही त्यांनी शेतामध्ये लावलेलं आहे.
सगळं आहे.
आणि ह्यांना जनावरं पाळण्याचा बी शौक आहे. तुम्ही गाई बघितल्या, म्हशी बघितल्या, शेळ्या बघितल्या, तर इथं अनोखे कोंबड्या आहेत आणि ही बदकं पण आहे तुम्हाला इथं असं. तर आता इथं तात्यांचं एक छोटं ट्रॅक्टर आहे, ती एक ट्रॅक्टर दाखवू तुम्हाला.
ट्रॅक्टर बी आपलं बारकं बघा, ट्रॅक्टर घ्या.
तर ट्रॅक्टर एक बघा.